नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आपण कालच्या शनिवारच्या भागात बघितलं, ते म्हणजे रितेश भाऊ एवढे भडकले होते आणि त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी त्यांनी स्टँड घेतला. त्यांनी तो स्वतःसाठी स्टँड काय घेतला त्या अरबाजच्या विरोधात. आणि की अरबाज मागच्या वेळेस बोलला होता की मैं किसी के बाप से भी नहीं डरता. आता आपण त्याच्यावरती पण एक व्हिडिओ केला होता आणि आपण म्हणलो होतो की रितेश भाऊनी स्वतःसाठी तरी स्टँड घेतला पाहिजे, कारण की बिग बॉसवाल्यांनी पण त्यांना सांगितलं असेल, म्हणजे त्यांचा जरा पाठ फिरली आणि त्याच्यानंतर मग अरबाज त्यांना बोलला, त्यांना डोळे काय वटरून बघत होता, त्यांना मोठमोठ्या ह्याच्याने काय बघत होता, म्हणजे नाही का थोडीशी बॉडी आहे म्हणून काय जास्त हे बघत होता. पण त्याच्यानंतर आपण अं, बघितलं की रितेश भाऊंनी स्वतःसाठी स्टँड घेऊन बोलले की अरबाज वरती बघा, वरती बघा, माझ्या तोंडाकडे बघा, आणि म्हणले की मी रितेश देशमुख आहे, मला हलक्यात घेऊ नका. म्हणजे असं बोलले की एक नंबर वाटलं, ते अंगावरती शहारे आले. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही पण खाली कमेंट करून सांगा, अरबाजचा असाच माज त्यांनी उतरवला पाहिजे का नाही, आणि अरबाजमध्ये नक्की कसली मस्ती चढलेली, त्यांनी स- त्यांचे फॅन्स असतील त्यांनी खाली कमेंट करून सांगावं, जरूर सांगावं, आम्हाला ऐकून घ्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.